दंडवत, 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 दंडवत. स्वागत, स्वागत, स्वागत. वसुदेव सुतं देवं कंसचाणूरमर्दनं देवकी परमानंदं कृष्णं वंदे जगद्गुरु. श्री गोपाल कृष्ण महाराज की जय. माय बापू, आठवा अध्याय आहे. आठव्या अध्यायामध्ये अर्जुन अगोदर बोलतो. बोलायला सुरुवात केली अर्जुनानं. कित्येक बऱ्याच अध्यायामध्ये अर्जुनानं बोलायला सुरुवात केली. काही अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराजांना बोलायला सुरुवात केली. दुसऱ्या अध्यायामध्ये संजयानं सुरुवात केली. पहिल्या अध्यायामध्ये धृतराष्ट्रानं सुरुवात केली. खरी सुरुवात धृतराष्ट्रानं केली. धृतराष्ट्र म्हणतो की बाबा, त्या रणांगणावर काय चाललं हे मला सांग. आणि तिथून पुढं मग ही गीता सुरू होते. तर आठव्या अध्यायामध्ये श्रीकृष्ण महाराज काय, अर्जुन काय म्हणतो श्रीकृष्ण महाराजाला? तो म्हणतो, किम तद ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त मधिदैवम किमुच्यते आदियज्ञे कथम कोत्र देहेस्मिन मधुसूदन प्रयाण कालेच कथम ज्ञेयोऽसि नियतात्मभिः. सात प्रश्न विचारले. ब्रह्म म्हणजे काय? किम तद ब्रह्म की अध्यात्म, अध्यात्म म्हणजे काय? <coughs> किम तद ब्रह्म किम अध्यात्म किम कर्म पुरुषोत्तम, कर्म म्हणजे काय? आदिभूतम, आदिभूत म्हणजे काय? आदिदैव म्हणजे काय? आदियज्ञ म्हणजे काय? असे सहा प्रश्न झाले. आणि प्रयाण कालेच कथम ज्ञेयोऽसि नियतात्मभिः, मला तुझी शेवटच्या क्षणी कशी आठवण येईल हे सांग. हा बाबू, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे अर्जुनाने विचारलेला आपल्यासाठी, की शेवटी माणसाला परमेश्वराची आठवण आली पाहिजे. पण ती कशी येईल मग? ती जर तुम्ही आयुष्यभर परमेश्वराचं चिंतन केलं तरच येईल, नाही तर येणार नाही. तर ज्या मुलानं वर्षभर अभ्यास केला नाही तर त्या मुलाला मला सांगा तुम्ही कसं परीक्षेत कसं काय हे करता येईल, परीक्षेत काय लिहिता येईल, त्याला लिहिता येणार नाही. म्हणून आपण आयुष्यभर सतत चिंतन करायचं. पण मला सांगा, चिंतनाला काही पैसे लागतात का? संध्याकाळी झोपता झोपता चिंतन करायचं. येळभर तुम्हाला काम जर कामाच्या निमित्तानं झालं नाही तरी बी संध्याकाळी झोपता झोपता देवाचं नाव घेत घेत झोपायचं. अहो काही लोक मी तर पाहिले की बघा, दोघं बी नवरा बायको शेतात जातात, दोघं बी जातात शेतात, आणि ती बाई घरी बी काम करते, सगळं सगळं घरचं काम करते, हा स्वयंपाक वगैरे करून घेऊन डोक्यावर घेऊन शेतात येते. मग ह्या नवऱ्याबरोबर नवऱ्याच्या पुढं काम करते जास्त. आणि मग शेवटी ते घरी येतात संध्याकाळी, आणि हा आला की हातपाय धुतो, ती बाई याला चहा करून देते, आणि हा घरी नाही बसत, हा जातो कुचरवाट्यावर, जिथं कुचर लोक बसलेले असतात ना तिथं जातो आणि त्याच्या संग गप्पा मारतो आणि येतो <coughs> आणि विचारतो, झालं का स्वयंपाक, झाला का? हो झाला, चल आण मग वाढ. मग ती बाई वाढी, ती बी वाढायचं काम तिचंच. आणि पुन्हा हा जेवतो, ताट धुवायचं काम त्या बाईचंच, आणि हा गोदडीवर जाऊन झोपतो. आणि तिथं परमेश्वराचं चिंतन करतो का तुमच्या मनी? नाही, परमेश्वराचं चिंतन करत नाही, विषयाचं चिंतन करतो. आणि मायबाप हो, मला सांगा मग असं जर केलं तर मग याचं भाग्य कसं उजळण? प्रत्येक सांगा मला की आपलं भाग्य कसं उजळण आपण जर परमेश्वराचं चिंतन केलं नाही, म्हणजे वेळ मिळाला तरी चिंतन केलं नाही तर आपलं भाग्य कसं उजळण? काय कुचरवाट्यावर जाण्याचं काही गरज आहे का? नाही, काही गरज नाही. पण तितक्याच वेळास जर परमेश्वराचं चिंतन करीत हा बसला तर नाही का होणार? पण नाही, ते कुचरवाट्यावर जातो आणि सगळ्या गावातल्या म्हणजे वार्ता घेतो, म्हणजे कचरा पोटात हृदयामध्ये कचराच भरून घेतो. असं माणूस आहे. तुम्ही असा, आम्ही असं, कोणी असा, त्याच्यामध्ये कोणी सुटलेलं नाही. एखादाच साधू, एखादाच संत सुटलेला असतो त्याच्यातून, बाकी आपण सगळे सारखेच आहोत. तर असं आपण आयुष्यभर केलं नाही तर आपल्याला शेवटी परमेश्वराची आठवण येतच नाही. आमचा एक मित्र होता, त्याचे वडील थकले होते आणि बरा होता, एकच मुलगा होता, पण मुलगाला फार चांगला होता. त्याला वाटतं की माझ्या वडिलाला आता शेवटच्या क्षणी तरी देवाचं नाव माझ्या वडिलाच्या तोंडाला यावं, निदान देवतेचं तरी यावं. तर त्यानं बऱ्याच साधू संतांना विचारलं. एका साधूनं सांगितलं की एकावर एक पोते 10-12 पोते थप्पी लावा आणि वरचं पोतं फोडून द्या. बरं, मग यानं काय केलं, 10-12 पोते लावले आणि वरचं पोतं फोडून दिलं. आणि फोडून दिल्यानंतर याला अपेक्षित होतं की हे शिवा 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 तरी म्हणत, पण हा मा कलाकार होतं म्हातारं, ते म्हणलं अरे त्याला टाचे घाला रे, टाचे घाला रे, म्हणजे शिवा हे म्हणलंच नाही. म्हणजे आपल्याला जर आपण आयुष्यभर परमेश्वराचं चिंतन केलं नाही तर आपल्याला शेवटी परमेश्वराचं नाव आपल्या तोंडाला येतच नाही मायबाप हो. त्याच्यामुळं आपण परमेश्वराचं चिंतन केलं पाहिजे, म्हणजे दळिता कांडिता केलं पाहिजे. आपण म्हणजे कोणचं बी काम करत असताना परमेश्वराला विसरलं नाही पाहिजे. जेवताना वदनी कवळ घेता नाम घ्या श्रीहरीचे, सहज हवन होते नाम घेता पुखाचे. असं सहज हवन येते, हा सहज यज्ञ येतो. त्यामुळं आपण सहज परमेश्वराचं चिंतन असं क्षणोक्षणी आणि आपण विचार करायचा हो, आपलं जे हा जे देह आहे ना, क्षणोक्षणी हाची करावा विचार तरावया पार भवसिंधू. हा ह्या भवसिंधू जो आहे हा तरण्यासाठी क्षणोक्षणी आपण विचार करायला पाहिजे. क्षणोक्षणी ह्याची करावा विचार तरावया पार भवसिंधू, नाशिवंत देह जाणार सकळ, आयुष्य खातो काळ. सावधान सावधान व्हायला पाहिजे आपण, पण आपण सावधच होत नाहीत. आणि संत म्हणतात की सावध व्हा सावध व्हा आणि हरीच्या जागरणाला या. सावध झालो सावध झालो आलो हरीच्या जागरणा. पण हा माणूस हरीच्या जागरणाला येतच नाही बापो. आणि मग शेवटी आपल्याला परमेश्वराचं चिंतन होतच नाही. पण मग जर आपण परमेश्वराचं चिंतन आयुष्यभर केलं तर आपल्याला मात्र परमेश्वर आठवतो आणि आपलं भलं झाल्याशिवाय राहत नाही. तर मायबापो त्याने असे 7 प्रश्न विचारले. किम तद् ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आदिभूतम च किम प्रोक्त मदिदैवम किमुच्यते आदियज्ञ कथम कोत्र देहेस्मिन मधुसूदन प्रयाण कालेच कथम नियोसी नितात्मभी. तर श्रीकृष्ण महाराज उत्तर देतात त्याला, ते म्हणतात अर्जुना अक्षरम ब्रह्म परमम स्वभावोध्यात्मम उच्यते. ब्रह्म हे अक्षर आहे, कधीही क्षर होणार नाही. जे क्षर होणार नाही त्याला ब्रह्म म्हणतात.
जो अक्षरम ब्रह्म परमम स्वभाव अध्यात्म उच्यते. आणि परमेश्वराच्या स्वभावाला अध्यात्म असे म्हणतात. मग काय परमेश्वराचा स्वभाव? परमेश्वराचा स्वभाव आहे जीवाचं उद्धरण करणे. कार्य काय आहे? जीवाचं उद्धरण करणे, कारण सर्व शक्तियुक्त आहे तो. आणि कसं आहे त्याचं स्वरूप कसं आहे? म्हणजे आनंदी असून ज्ञानमय आहे. आणि लक्षण काय आहे? मायायुक्त केवळ आहे. असं परमेश्वर आहेत. तर मग मायबापो, असं आपल्याला नाही का काय म्हणतात ते अक्षरम ब्रह्म परमम, ब्रह्म हे अक्षर आहे आणि त्याचा स्वभाव जो आहे जीव उद्धारण्याचा, त्याला अध्यात्म म्हणतात. अक्षरम ब्रह्म परमम स्वभाव ध्यात्म उच्यते भूत भावत भव करो विसर्ग कर्मसंज्ञित. आपल्याला माया सृष्टीमध्ये आणते आणि पुन्हा म्हणजे पुन्हा अव्यक्तात नेते. अव्यक्त दिनी भूतानी व्यक्त मध्यानी भारत अव्यक्त निज्ञानयो तत्का परिदेवना. माया आपल्याला अव्यक्त स्थिती नेते, पुन्हा अव्यक्तात आणते. तर ह्या कार्याला कर्म अशी संज्ञा आहे. त्या कशाला? अध्यात्म पदार्थांना उत्पन्न करणारा आणि त्याची वाढ करणारा सृष्टी व्यापार यास कर्म असे म्हणतात. त्यालाच कर्म असे म्हणतात. आणि कर्म असे म्हणतात. आणि आदिभूतम शरोभावो पुरुषश्चाधिदैवतम, पुरुष आधिदैवत आहे. आणि हा जो शरीर आहे ते शरीर शरोभावो पुरुषश्चाधिदैवतम आदियज्ञ हमी मात्र देह देह भूतारो. आणि आदियज्ञ म्हणजे परमेश्वर प्रत्येक देहामध्ये व्यापून आहे, प्रत्येक देहाला व्यापून आहे. आणि अंतकालेच मामेव स्मरण मुक्ता कलेवरम ये प्रयाती समद्भावम याती नास्त्यत्र संशय. आणि जो मला अंतकाळी माझं स्मरण करील, अंतकालेच मामेव स्मरण मुक्ता कलेवरम ये प्रयाती समद्भावम याती नास्त्यत्र संशय. पण ते म्हणले यम यम वापी स्मरण भावम तेज त्यांचे कलेवरम तम तमेव ती कौन्तेय सदा तद्भाव भाविता. अर्जुना नाही का अंतकालेच स्मरणुक्ता ये प्रयाती समद्भाव याती नास्ते संशय. जो पुरुष मरण समयी माझे स्मरण करण, मरणांत समयी जो माझं स्मरण करण तो माझ्या भावाला येऊन प्राप्त होईल, माझं धामाला प्राप्त होईल तो. माझं मग तुमचं त्याचं परमेश्वराचं काम धाम कसं आहे माय हो? न तद्भासते सूर्य न शशांको न पावक. मग सूर्याच्या प्रकाशाची गरज नाही, चंद्राच्या शीतलतेची गरज नाही. न तद्भासते सूर्य न शशांको न पावक यद्गत्वा न निवर्तनते. आणि जिथं गेल्यावर पुन्हा ह्या नश्वर संसारात यावं लागत नाही, असं हे धाम आहे. आणि अंतकालेच मामे जो ज्या माणसानं अंतकाळी परमेश्वराचं चिंतन केलं, अंतकालेच मामेव स्मरण मुक्ता कलेवरम ये प्रयाती समद्भाव याती नास्त्यस्य संशय.
यम यम वापी स्मरम भाव त्याचे त्यांचे कलेरम तम तमेव कोणते सदा तद्भाव भाविता. आणि अर्जुना, मग जे ज्या भावाचं चिंतन करते, ज्या ज्याचं चिंतन करते, तर त्या भावाला ते जातात. एखाद्या माणसानं कुत्रा पाळलेला आहे, तर त्या कुत्र्याची त्याला जर आठवण झाली मरणांत समयी, तर ते कुत्र्या जन्माला जाणारच. एखाद्या माणसानं जर बैल आहेत त्याच्याकड आणि ते बैल त्याला फार आवडते आणि त्या बैलाचं कसं होईल माझ्या, असं जर तो म्हणत मेला ना, तर त्या बैलाच्या जीवनाला तो जातो, बैल होतो. तर एक संत होते आपल्याकडं आणि ते संतानं काय केलं, एक हरण पाळलं आणि हरण पाळल्यानंतर ते हरण मोठं झालं आणि ते हरण मग आता कसं राहीन आपल्यात, ते त्याला तर स्वच्छंद नाचायला बागडायला आवडते. आणि मग ते दुसरे हरणं आले आणि त्या हरणासंग हे हरण पळून गेलं, भाग गया. आणि मग नंतर ज्या हे नेहमी त्याचं आठवण करायचं हरणाची हा साधू. आणि मग काय झालं, मरतानी त्याला अशी आठवण आली की माझं हरण आता कुठं असन, तो काय करत असन, कोणी त्याला का म्हणजे शिकार तर करणार नाही, कोणी त्याला खाऊन तर टाकणार नाही, कोणी त्याला बाण तर मारणार नाही, कोणी त्याला जीव तर घेणार नाही त्याचा, असं आठवण त्या माणसाला साधूला झाली. आणि शेवटी हरणी गर्भी गेला तो. हां, तर तुकाराम महाराज म्हणतात की कशामुळे गेला, की हरणी गर्भी काय गेला, तर वासनेच्या संगे. जशी वासना होईल आपल्याला मरणांत समय, तर तशा त्या वासनेला आपल्याला जावं लागतंय. म्हणजे म्हणून आपली वासना ही चांगली पाहिजे मरताना. पण आपली वासना आपण जसं आयुष्यभर जे कामं केले त्याचप्रमाणे आपली वासना होत असते. एखाद्या जर माणसानं आयुष्यभर कापसाचा धंदा केला तर त्याला तेच आठवते. एखाद्या माणसानं जर खाटकाचा धंदा केला तर त्याला तेच आठवते. एखाद्या माणसानं माळव विकायचा धंदा केला तर तेच आठवते त्याला. तर असं असतं बाबा. म्हणून मग हे आता हा जो व्यवहार आहे जगीचा, ह्या कर्मराठीचा जो व्यवहार आहे, तर तो व्यवहार करत असताना आपण त्या व्यवहारात लय मोठं आसक्त व्हायचं नाही. आपण परमेश्वराचं चिंतन करत राहायचं. त्यामुळं यमे मापेश्वरम भाव त्यांचे त्यांचे कलेरम तम तमेव तिकवते सदा तद्भाव भाविता. म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणले, अर्जुना तस्मात् सर्वेषु कालेषु मामनु स्मरिद्धचे आणि मयर्पित मनोर्बुद्धीर मामे वैशेष्य संशय. सदा सर्व काळ माझं चिंतन कर, युद्ध बी कर आणि युद्ध करत असताना माझं चिंतन कर, जेणेकरून तुला माझी प्राप्ती होईल. माय बाबा, असं याप्रमाणे आपण परमेश्वराचं चिंतन सदोदित केलं पाहिजे. आणि तस्मात् म्हणून श्रीकृष्ण महाराज म्हणतात अर्जुना, तस्मात् सर्वेषु कालेषु मामनुस्मरिद्धचे मयर्पित मनोर्बुद्धी. आपल्याला काय काय मागितलं श्रीकृष्ण महाराजांना? मन आणि बुद्धी मागितली.
आपलं काहीच नाही जगामध्ये. आपलं काय? मन आपले, बुद्धी आपली. मग ते म्हणतात की मयर्पित म्हणे मला मन आणि बुद्धी अर्पण कर. एरवी सगळं प्रपंच आहे, धन हे कुबेराचं आहे, देह काळाचं आहे, मग आपलं काय? आपलं काहीच नाही. आपलं मन आणि बुद्धी आपली आहे. म्हणून परमेश्वर तुम्हाला मन आणि बुद्धी मागतात. मग मयर्पित मनर्बुद्धी मामे वशेष संपेन अभ्यास योगेन, ते म्हणतात अभ्यास योगयुक्तेन चेतसा नागामिना परमं पुरुषम देवम यातु पार्थानुचिंतयन. आपले चित्त दुसरे कुठे जाऊ न देता अभ्यासाच्या साधनाने काय त्या परमेश्वराचं चिंतन आपण केलं पाहिजे, प्रयत्न केला पाहिजे, अभ्यास केला पाहिजे. आणि मग कसा आणि चिंतन केलं पाहिजे. आणि कसं कुठं बसलं पाहिजे, कसं चिंतन केलं पाहिजे, ते म्हणले सुचो देशे प्रतिष्ठापे स्थिर मासनमात्मना नातु श्रितम नातिनीचम चैलाजीन कुसोतरम तत्रे काग्रम मन कृत्वा येत चितेंद्रिय क्रिया उपविशासने दीर्घमात्मविशुद्धे समम काय शिरगम धारयन चलम श्रेय संप्रेक्ष नासिकाग्रम स्वम दिशेच्चानवलोकन प्रशांतात्मा गतभीर ब्रह्मचारी होती शीत मनसंयमचितो युक्त आसीत मत्पर. ते म्हणले काय काय कर म्हणले, हे म्हणजे असं आसन कर म्हणले की ते फार उंच बी नातू निचम नाती निचम, लय उंच नसू दे लय खाली बी नसू दे, आणि कशाचं पाहिजे? गवताचं पाहिजे. नाती उचम नाती निचम चैला दिन कुसोतरम आणि तत्रेकाग्रमण करू, तिथं एकाग्रमण करून बस. तत्रेकाग्रमण करता येतं चितेंद्रिय क्रिया आणि सगळे चित्ताच्या क्रिया एकत्रित कर. उपविशासने यांच्या देवगमात्मा शुद्ध आहे. समम काय शिरोग्रम म्हणजे असं एका ला रेषेत ये तुझं शरीर. समम काय शिरोग्रम धारायंचलम श्रेय संप्रेक्ष आणि नाकाकड बघ स्मरण करताना आणि निश्चितच्या नवलोक आहेत. प्रशांत आत्मा विगत भीर ब्रह्मचारी होते. आत्मा मन शांत ठेव, प्रशांत आत्मा आणि भीतून भीती बाळगू नको, विगत भीर आणि ब्रह्मचारी वरतारत राय. ब्रह्मचारी वरतीस्थ मन संयम मच्चितो आणि संयम कर आणि मन माझ्याकडला मन संयम मच्चितो युक्त आशित मत्पर इंजन्यवन सदात्मान योगिनी समांत आणि शांती निर्वाम परमाम. आणि मग त्याला तुला शांती निर्वाण परमाम आणि मतसंस्थामध्ये गच्छती. आणि तू माझ्या धामाला येऊन मिळशील. मायबाप हो, अशा प्रकारे अर्जुनानं 7 प्रश्न विचारले आणि श्रीकृष्ण महाराजांनी त्याला 7 प्रश्नाचं उत्तर दिलं आहे 8व्या अध्यायामध्ये. हे आपण नाही का आधी गीता शिकायची वाचायला, पुन्हा मग हळूहळू पाठ झालं पाहिजे आपल्याला. आणि पाठ झाल्यानंतर मग अनेक लोकांना त्याच्यावर अर्थ केले तर ते अर्थ आणायचे, बघायचे आणि आपल्या हृदयस्थ करायचे. आणि हृदयस्थ करून मग आपण संध्याकाळी आपण सकाळी जाग आली की त्या जागेमध्ये आपण त्याचं चिंतन करायचे. आपण श्लोक म्हणत राहायचे, दिवसा म्हणत राहायचे. आपण जर कुठं चाललो तर आपल्याला जे असतील श्लोक पाठ असतील ते श्लोक म्हणत राहायचे. आता मला मला तर सगळी गीता पाठ आहे, तर मी ज्यावेळेस मग एकटा असतो त्यावेळेस मी गीता म्हणत राहतो, गीताचं पठण करत राहतो. धर्मक्षेत्रे कुरुक्षेत्रे समयताय सवा असं म्हणत राहतो. आणि पुन्हा किम तद् ब्रह्म किम अध्यात्मम किम कर्म पुरुषोत्तम आधिभूतम च किम प्रोक्त मधिदैवम किमुच्यते, असं आपण त्याचं वेड लावून घ्यायचं आहे आपल्याला. कोण्याही गोष्टीचं वेड लागलं आपल्याला तर ती गोष्ट आपल्याला लवकर साध्य होती. म्हणून आपण नाही का ह्या परमार्थाचं, गीतेचं आणि श्रीकृष्ण महाराजाच्या चिंतनाचं वेड आपण लावून घ्यायला पाहिजे, तरच आपला कार्य सिद्धीला जातं आहे. नाही तर मग संसाराचं जर वेड आपल्याला असलं तर परमेश्वराचं वेड लागत नाही. आणि परमेश्वराचं वेड असलं तर संसाराचं येड लागत नाही. मी तर नेहमी म्हणत असतो, संसार सुटला परमेश्वर भेटला, संसार सुटला परमेश्वर भेटला. जोवर संसार सुटत नाही तोवर परमेश्वर भेटतच नाही. पहा बाबा, तुम्हाला काय करायचं तर करा. आणि ह्या श्रीकृष्ण महाराजांना जे उत्तर दिले ते उत्तर ध्यानात ठेवा आणि मरताना परमेश्वराचं चिंतन करत मरा, तरच तुमचा फायदा आहे. म्हणजे तुम्ही परमेश्वर धामाला जाताल अशी तुम्हाला गॅरंटी परमेश्वरानं आपल्याला 8व्या अध्याय दिलेली आहे. मायबाप, सगळे अध्याय आपल्या मुखोद्गत झाले पाहिजे, आपल्या हृदयस्थ झाले पाहिजे आणि असं पुस्तक हातात न घेता आपल्याला लोकांपुढं सांगता आले पाहिजे, तर आपण धन्य झालोत. नाही तर मग ह्या मनुष्य देहात येऊन आपण काय केलं हो? आपण काहीतरी करायला पाहिजे, हिमतीचे काम करायला पाहिजे. बरं, जे आपल्याला येतं आहे ते करायला पाहिजे. आता तुम्ही गीता ऐकायला येता म्हणजे गीतेचे ज्ञानीच आहात असं मी समजतो. आणि मग ते ज्ञान मात्र तिथंच ठेवू नका, वाढीत वाढीत चला अशी विनंती करतो. आणि मायबाबा, दुसरी गोष्ट आहे, आपले फक्त 470च सबस्क्रायबर आहेत, आपल्याला 1000 पाहिजे. कृपया सबस्क्राईब करा अशी विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम, दंडवत प्रणाम.